Eknath Shinde यांच्या व्यक्तिमत्वाला जर डिफाईन करायचं झालं तर कसं करता येईल?
त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू हे आपल्याला गेल्या 2-3 वर्षात उलगडले. तर ते आणि परिस्थितीशी जुळवून घेणारा मनुष्य. आता आल्यावर ते सत्तेत लगेच अडाणींशी जुळवून घेतलं त्यांनी. इतकं जुळवून घेतलं की पवारसाहेब फडणवीसांपेक्षा त्यांना पसंत करायला लागले अडाणी प्रकरणावर. RSSच्या सर्वोच्च नेतृत्वापासून सत्तेतल्या शिंदे साहेबांपर्यंत सगळ्यांवर ब्राह्मणवादाचा प्रभाव आहे. तेव्हा दिल्लीसमोर झुकायचं नाही हा पहिला आणि अखेरचा नियम आहे. या नियमाला जे जे अपवाद ठरले ते महाराष्ट्रद्रोही आहेत. त्यांना बाळासाहेबांनी कधीच तिकीट महत्वाचं दिलेलं नाहीये. महत्वाची गोष्टी जसं की पद तिकीटं जे आहेत ती Uddhav Thackeray ंनी दिलेली आहे. तर आता हा एपिसोड झाल्यावर शिंदे गटाचे सगळे लोक म्हणतील तेव्हा जर गेले असते तर बरं झालं असतं. पण एनिवे.